हे बघा, आम्ही आज टमाटे बांधू राहिलो. कोण कोण येले टमाटे बांधायला? दाखव बरं बाई, सोड सोड सोड. हे बा, ही वेदिका कशी बांधती बा. गळ्यात टाकून घेते. पुढे ये बा. त्याला घे बाई, तू त्याच्या जवळ बस. हा, माती खातो, बोकना भरतो.
अरे होय, दीदी काय करू बा, दीदी काय करू, दीदी काय करू बा, दीदी दीदी कोण आहे ते?
एका ठिकाणी घेऊन बस ना त्याला. तेव्हा तेव्हा व्हिडिओ मध्ये पाय.
ते कोण आहे?
काय करती? हे पा, माती खातो, माती खातो का? खाली ठेवलं की.
माती खायची नाही.
हं? तू त्याला घे म्हणलं, उभी नको करू, खाली बस. पण त्याच्या जवळ बसला असं मग खात नाही ते. बस त्याला घेऊन खाली. तू काय राहील टमाटे बांधायला आणि बांधू राहिली.
खाली बसू रे. सगळं भेटून येते.
मम्मीला ही पीक घे बाई तिच्या.
फुल घे फुल. तिकडचे टमाटर डायरेक्ट टमाटर लागले ओढाले.
इथं पण लागेल ते.
सगळी लागेल.
आ?
हा, हे म्हणते ती गोबी झाड इकडे आरू.
हा, या ये इकडे इकडे ती पत्ता का फुल म्हणते.
गोबीचं झाड काय माहिती आता कोणती फुलगोबी असेल वाटतं. फुलगोबी पत्तागोबीचं असं पाणी वेगळं राहतं, तिकडे मळ्यात लावेल ना.
पत्ता गोबी तुम्ही लावलं का?
मळ्यात. ते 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 म्हणतो का ना, छानला म्हणतो का ना, ते ते छान म्हणायचं, छान. ते
त्या
मध्ये येऊ राहिले सोना तिथे.
<laughs> जाऊ दे बाई, येऊ दे तिला व्हिडिओ मध्ये.
या इकडे कमी आलं तुमच्या तिकडून बी लावेल, तिकडे थोडं थोडं थोडं.
इकडचं टमाटर दाखव बाई, हे इकडे फिरव सगळीकडं.
मम्मा करू मम्मा मम्मा मम्मा
मम्मा करतो खाली बस त्याला घेऊन बाई.
मम्मा.
चोट उभं करतो त्याला.
Happy birthday ग धूपता
<laughs> हॅपी बर्थडे गवत उपटा.
पुढून निघाला उठून ना.
समर्थाच बर्थडे होता ना, आम्ही कसं केलं ते बर्थडेवर.
हा
समर्थाच बर्थडे होता तेव्हा आपण येतो तो कसं केलं आपण त्याला.
हा डायरेक्ट मातीत केक बनव.
लावली चौकून.
पुन्हा नाही का फुलाचा केक बनवला होता डायरेक्ट. या दोनदा एकदा मातीत बनवला, मग नंतर डायरेक्ट फुलाच बनवला.
बाई.
हा.
आणि रात्री पुन्हा ओरिजिनल केकचा बरेच बर्थडे केली मग.
हा नाही, आज त्याचा बर्थडे तर आम्ही डायरेक्ट अशा टायमाला डायरेक्ट फुलाच केक बनवला.
समर्थ. हो का, बरं.
एक कटीच
दोन्ही घेतली एकदा चालते, दोन दोन घेऊ असतो.
दे दे पाहिजे का आमची दे
बाई दे पैसे, गवत उपटली दाखव बाई बर्थडे.
ग.
तुपटुरली दद्दाय.
दय दय. बघू आणि इकडे कसं आहे.
करुक मन.
मोत्या ही पोरगी पा नुसती फिरत राहते रिकामी टेकडी, टाइमपास करते. पा कशी चिटकते मला, पाय पडते काय आता मग. आता टमाटे बांधायला आम्ही मम्मी वेळ टमाटे बांधा. ही पोरगी कशी बांधते, कशी बांधते बाळा?
तुम्हाला आज त्याच्यावर उद्या तुमच्यावर तुमच्यावर बीज पण भेटेल. चाल ना मग दोन दोन पावडे फेकायला. काय फरक पडत नाही. आणि तुम्ही तीन तीन झाला म्हणून मी तुम्ही चाललं म्हणून चाललं.
मम्मा घे रडून. ही बा कशी बांधती वेदिका टमाटे.
ते उगाच लय समजा काही कामाची नाही पडतात. हा नंतर नाही आमचं हे वावर आहे काका.
मोत्या कसा झोपला.
मच्छिंदर ते बीट राय बरं चालेल मच्छिंदर लाल.